नमस्कार मंडळी, तुम्ही रोज जी उत्पादने खरेदी करता, साबण, टूथपेस्ट, तेल, शॅम्पू, खाण्याचे पदार्थ, ती खरंच आरोग्यदायी आहेत का? की कंपन्यांनी आपल्या डोळ्यांवर जाहिरातींचे झापड घातलंय? आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कंपन्या आपल्या नकळत कोणकोणत्या युक्त्या वापरून फसवणूक करतात. Jago Grahak Jago हे फक्त वाक्य नाही, ही आता आपल्या जगण्याची गरज आहे. यासाठी कंपन्या वेगवेगळे टॅक्टिक वापरते, जसं की फसवणूक करणारी लेबले व शब्द. उत्पादनांवर तुम्ही natural, herbal, pure, clinically tested असे शब्द बघितले असतील. हे शब्द खरं अर्थानं काय सांगतात? उदाहरण, एक फेअरनेस क्रीम हर्बल म्हणून विकली जाते, पण त्यात रंग फिकट करणारे केमिकल्स असतात. दुसरं उदाहरण, चॉकलेटवर लिहिले नो ॲडेड शुगर, पण त्यात फ्रुक्टोज आणि इतर गोड लिक्विड्स असतात. हे शब्द कोणत्याही प्रमाणपत्राशिवाय वापरता येतात, त्यामुळे फसवणूक ही आपण बिनदिक्कत गिळतो. कंपन्यांची दुसरी युक्ती म्हणजे खोटे वैज्ञानिक दावे. तुम्ही पाहिलं असेल, जाहिरातीत एक डॉक्टरसारखा माणूस पांढरा कोट घालून सांगतो, clinically proven 99.5% germ kill. हे सगळं खरं वाटतं, पण कोणत्या क्लिनिकमध्ये हे सिद्ध केलं, कोणत्या रिसर्च पेपरमध्ये हे छापलं गेलं? उदाहरण, एक toothpaste 9 out of 10 dentist recommended असं सांगते, पण हे कोणते डेंटिस्ट, कुठले देश, काही माहिती नाही. त्यानंतर shrinkflation, म्हणजेच दिसते तेवढं मिळत नाही. shrinkflation म्हणजे उत्पादनाचं प्रमाण कमी करून किंमत कायम ठेवणे. तुमचा आमचा भास होत नाहीये. खरंच मॅगीपासून ते विमबारपर्यंत दैनंदिन वापराची उत्पादने लहान होत आहेत. All India consumer products distributors फेडरेशनचे अध्यक्ष धैर्यशील पाटील यांच्या माहितीनुसार रुपये 10चा पार्लेजी बिस्किटचा पुडा आधी 140 ग्राम असायचा, पण 2022मध्ये तो फक्त 110 ग्राम झाला आहे. पॅकेजिंग तेच, किंमत तेच, फक्त आतला माल कमी. मॅगीचे पॅकेट 80 ग्रामचे होते, ते आता 55 ग्रामचे झाले. थम्सअप आणि कोको कोलाची 20 रुपयाची बॉटल ही 250 mlची असायची, आता किंमत तीच आहे, फक्त तीच बॉटल 200 mlची आता झालेली आहे. त्यानंतरची युक्ती म्हणजे पॅकेजिंगची फसवणूक. मोठं दिसतं पण फसवतो. आपण एखादा मोठा बॉक्स बघतो आणि वाटतं की उत्पादन भरपूर आहे, पण यात एअरफिल्ड असतो, म्हणजे हवा. उदाहरण, कुरकुरीत पदार्थ, बिस्किटांचे पुडे उघडल्यावर अर्धेच भरलेले असतात. 10 रुपयांचा विम बार 155 ग्रामवरून 135 ग्रामवर आला. हल्दीरामचा आलू भुजियाचा पॅकेट 55 ग्रामवरून 42 ग्रामचा झाला.
हाजमोलाच्या पॅकेटमध्ये यापूर्वी 6 टॅबलेट येत असत, पण आता 4च येतात. या सर्व युक्त्या इनोव्हेटिव्ह पद्धतीने केल्या जातात. 2013मध्ये कॅडबरी डेअरी मिल्कचे पण वेट कमी केले, चॉकलेटचे स्क्वेअरची साईज कमी केली आणि चॉकलेटचे थिकनेस पण कमी केले. त्यानंतर 2016मध्ये टोबलेरॉन चॉकलेट 400 ग्रामवरून 360 ग्रामवर आणला. चॉकलेटचा जो शेप होता ट्रँगल, त्यामधील त्यांनी गॅप वाढवला आणि ते कस्टमरच्या लक्षातही आलं नाही. त्यानंतरची टॅक्टिक म्हणजे green washing, खोटं पर्यावरण प्रेम. आज लोक पर्यावरणविषयक जागरूक झाले आहेत. कंपन्यांना हे माहीत आहे, म्हणून त्या हिरवे रंग, झाडांची चित्र आणि इको फ्रेंडली, बायोडिग्रेडेबल असे शब्द वापरतात. उदाहरण, एक शॅम्पूची बॉटल हिरव्या रंगात, त्यावर फुलं आणि लिहिले नेचर्स टच, पण त्यात प्लास्टिक आहे, हार्श केमिकल्स आहेत आणि पर्यावरणदृष्ट्या काहीही सुरक्षित नाही. त्यानंतर हायडिंग ऑफ एलिमेंट्स म्हणजे घटकांची लपवाछपवी, ही सुद्धा युक्ती असते. जसं की एखादं product aloe vera, vitamin E असं दाखवतं, पण ते घटक फक्त 1% असतात आणि बाकी सगळं केमिकल्स. याचं उदाहरण म्हणजे hair oil. Pure coconut oil लिहिलं जातं, पण त्यात 80% मिनरल ऑइल असतं आणि फक्त 20% कोकोनट ऑइल. अजून एक अतिशय मोठी टॅक्टिक म्हणजे loss leader strategy. उदाहरण सांगायचं झालं तर प्रिंटर आणि कार्ट्रिज. कंपन्या प्रिंटर स्वस्त किमतीत विकतात, कधीकधी तो तोट्यातही विकला जातो, पण त्यानंतर त्यांना भरपूर नफा मिळतो तो इंक कार्ट्रिज विक्रीतून. त्यांचे धोरण असे असते की कंपन्या प्रिंटरची किंमत कमी दर्शवतात. बऱ्याचदा बिग डील ऑफर म्हणून प्रिंटर खूप स्वस्तात विकला जातो, म्हणजे कस्टमर आकर्षित होतात. प्रत्यक्षात मोठा नफा इंक कार्ट्रिजवरून मिळवला जातो. कस्टमरला प्रिंटर किमान खर्चात मिळतो, पण पुढे इंकवर त्याला दगदगी भरावी लागते. तर मंडळी, कंपन्या आपल्या मनोवृत्तीचा अभ्यास करून फसवणुकीच्या पद्धती तयार करतात, पण आपण थोडं जागरूक राहिलं पाहिजे, तर आपली मेहनतीची कमाई वाचवू शकते. उत्पादने खरेदी करताना लेबले नीट वाचा, शब्दांवर डोळे झाकून विश्वास ठेवू नका. शक्य असेल तेव्हा लोकल पारदर्शक उत्पादने निवडा आणि स्वतःसाठी विचार करा, केवळ ब्रँडसाठी नाही.
Jago Grahak Jago.
तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला का? मग नक्की Like करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि Amritvani Buzz या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.